नमस्कार मित्रांनो, आज आपण kalchachani पूर्ण झाल्यानंतर Zip file बनवून ती अपलोड कशी करायची याचा अभ्यास करणार आहोत. बघा शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी डेस्कटॉपवर या ठिकाणी कल चाचणीचं फोल्डर दिसत आहे. या कल चाचणीचा फोल्डरवर डबल क्लिक करा. कल चाचणीचा फोल्डरवर डबल क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर टेक्स्ट फाईल ओपन होतात. आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर समजा 3 कॉम्प्युटरवर आपण परीक्षा घेतली असेल किंवा मी माझं उदाहरण सांगतो, माझ्या शाळेमध्ये मी 3 कॉम्प्युटरवर कल चाचणी घेतली विद्यार्थ्यांची, तर तिघही कॉम्प्युटरचा डेस्कटॉपवर जे कल चाचणीचं फोल्डर आहे त्या फोल्डरमधील TXT file मी एकत्र केल्यात आणि एकत्र करून ते एका कल चाचणीचा फोल्डरमध्ये घेतलेले आहे. म्हणजे या ठिकाणी ज्या कल चाचणीचा फोल्डरची आपल्याला Zip file बनवायची आहे त्या कल चाचणीचा फोल्डरचा काउंट घ्या. काउंट घेणे म्हणजे त्या ठिकाणी त्या कल चाचणीचा फोल्डरमध्ये किती टेक्स्ट फाईल आहेत ते मोजणे. या ठिकाणी माझ्या शाळेमध्ये 99 विद्यार्थ्यांनी कल चाचणी दिली आहे. माझ्या शाळेमध्ये 99 विद्यार्थी बोर्डाच्या परीक्षेसाठी बसलेले आहेत आणि म्हणून मी या ठिकाणी या संपूर्ण टेक्स्ट फाईल 99 आहेत किंवा नाहीत याची खात्री मी केलेली आहे. त्याचप्रमाणे या सर्व ज्या टेक्स्ट फाईल आहेत या टेक्स्ट फाईलचे जे सीट नंबर्स आहेत हे सीट नंबर माझ्याच शाळेतल्या विद्यार्थ्यांचे आहेत किंवा नाहीत याची देखील मी या ठिकाणी खात्री केलेली आहे. हे सर्व जर आपल्याला टेक्स्ट फाईल मोजायचं असतील तर या ठिकाणी पहिल्या टेक्स्ट फाईलवर क्लिक करा आणि त्यानंतर शिफ्ट हे बटन दाबून डाऊन ॲरो या ठिकाणी दाबा. हे सर्व जे काही टेक्स्ट फाईल आहे या सिलेक्ट होतात. सिलेक्ट झाल्यानंतर या ठिकाणी खालच्या बाजूला आपल्याला लिहिलेलं दिसून येते 99 ॲटम सिलेक्टेड, म्हणजे या ठिकाणी सर्व ज्या काही टेक्स्ट फाईल आहेत या 99 आहेत हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येते.
त्याचप्रमाणे दुसरी काळजी मी घेतलेली आहे ती म्हणजे हे जे सर्व सीट नंबर या ठिकाणी दिसत आहे हे सर्व माझ्याच शाळेतल्या विद्यार्थ्यांचे आहेत किंवा नाहीत हे सुद्धा मी या ठिकाणी खात्री केलेली आहे. आणि म्हणून आता आपण या ठिकाणी Zip file याची बनवूया. या ठिकाणी Zip file बनवत असताना आपण या कलचाचणीचा फोल्डरवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी या फोल्डरवर राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक मेनूची विंडो ओपन होते. या विंडोमध्ये सेंड टू नावाचा एक ऑप्शन आपल्याला दिसून येईल. ज्यावेळेस आपण सेंड टू या ऑप्शनवर माऊसचा कर्सर नेतो त्यावेळेस एका बाजूला आपल्याला सब मेनू असलेली एक मेनूची विंडो ओपन झालेली दिसते. त्या ठिकाणी कॉम्प्रेस Zip फोल्डर या ऑप्शनवर क्लिक करा. या ठिकाणी कॉम्प्रेस Zip फोल्डर या ऑप्शनवर क्लिक करताच या ठिकाणी एक rar file किंवा Zip file तयार झालेली आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी या Zip फाईलला नाव देण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. Zip file किंवा rar फाईलला नाव देण्यासाठी आपल्या शाळेचा इंडेक्स नंबर या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे. त्या ठिकाणी या ठिकाणी मध्ये क्लिक करा आणि बॅकस्पेस करून या ठिकाणी हे कल चाचणीचं नाव आपण काढून टाकायचं आहे आणि या ठिकाणी आपल्या शाळेचा इंडेक्स नंबर आपण या ठिकाणी वापरायचा आहे. आपल्या शाळेचा इंडेक्स नंबरने या rar फाईलला आपल्याला नाव द्यायचं आहे. उदाहरणार्थ माझ्या शाळेचा इंडेक्स नंबर आहे S1906010. मित्रांनो, rar file किंवा Zip फाईलला नाव देताना एक गोष्ट लक्षात ठेवा की या फाईलला नाव देत असताना कुठल्याही प्रकारचा स्पेस, डॉट किंवा स्पेशल कॅरेक्टर वापरायचं नाही. हा लक्षात. मग या ठिकाणी आपण या Zip फाईलला नाव देऊया S1906010. बघा, माझ्या शाळेचा इंडेक्स नंबर आहे म्हणून मी त्या ठिकाणी या पद्धतीने तो टाईप केला. तुम्ही देखील तुमच्या शाळेचा इंडेक्स नंबर तुमच्या कलचाचणीचा Zip फोल्डरला द्यायचा आहे. या ठिकाणी बाहेर क्लिक करा. Zip फाईलला नाव मिळालेलं आहे S1906010. आता ही फाईल आपल्याला बोर्डाने कलचाचणीसाठी जी वेबसाईट दिली आहे या कलचाचणीचा वेबसाईटवर टीचर लॉगिंगला अपलोड करायचे आहे. मग आपण या ठिकाणी आता लाईव्ह बघणार आहोत. मी या ठिकाणी कलचाचणीची वेबसाईट ओपन केलेली आहे. या ठिकाणी टीचर लॉगिंगमध्ये आपल्याला एक टीचर लॉगिंग नावाचं एक बटन दिसत आहे. या बटनावर क्लिक करा. लॉगिंग करत असताना आपल्या शाळेचा इंडेक्स नंबर टाका आणि पासवर्ड टाका.
लॉगिंग बटनावर क्लिक करा. लॉगिंग बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक विंडो ओपन होत आहे. या विंडोमध्ये उजव्या बाजूला click here to upload answer file असं एक ऑप्शन दिसत आहे. या ठिकाणी क्लिक करा. क्लिक करताच या ठिकाणी आपल्याला फाईल अपलोड करण्यासाठी काही सूचना त्या ठिकाणी दिसत आहेत. त्यानंतर बघा, या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर click here to upload answer file असा एक ऑप्शन दिसत आहे. या ऑप्शनवर क्लिक करा. या ठिकाणी एक विंडो ओपन झालेली आहे. या ठिकाणी म्हटलेलं आहे एंटर your index number. या ठिकाणी आपला इंडेक्स नंबर टाकायचा आहे. मी माझ्या शाळेचा इंडेक्स नंबर टाकतो आहे, तुम्ही तुमच्या शाळेचा इंडेक्स नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी इंडेक्स नंबर टाकत असताना एस लिहू नका, फक्त अंक टाका. जसं माझ्या शाळेचा इंडेक्स नंबर आहे 1906010, तो मी या ठिकाणी टाकत आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर काही माहिती विचारली जात आहे. ही माहिती भरा. एंटर टीचर नेम, या ठिकाणी कलचाचणीची जबाबदारी ज्या शाळेतल्या ज्या शिक्षकावर दिलेली आहे त्या शिक्षकाचं या ठिकाणी नाव टाका. माझ्या शाळेत कलचाचणीची जबाबदारी माझ्यावर आहे म्हणून मी माझं नाव त्या ठिकाणी टाकत आहे. त्यानंतर मी माझा व्हॉट्सॲपचा नंबर या ठिकाणी टाकत आहे. आपण देखील आपल्या व्हॉट्सॲपचा नंबर दिल्यास अतिशय उत्तम होईल. त्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेचा मोबाईल नंबर या ठिकाणी मागितला जात आहे. त्या ठिकाणी आपण आपला जरी नंबर टाकला तरी चालेल किंवा मग आपल्या मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. मी मोबाईल नंबर टाकत आहे. त्यानंतर ईमेल ॲड्रेस विचारला जात आहे. ईमेल ॲड्रेस टाकत असताना, ईमेल ॲड्रेसची माहिती भरत असताना तो ईमेल ॲड्रेस चालू आहे किंवा बंद आहे याची खात्री करा.
त्यानंतर पुढे विचारलं जात आहे total number of student for 10th kalchachani examination. एकूण विद्यार्थी किती आहेत कल चाचणीला, त्या विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी टाकायची आहे. माझ्या शाळेमध्ये 99 विद्यार्थ्यांनी कल चाचणी दिलेली आहे. मी या ठिकाणी 99 संख्या टाकत आहे. त्यानंतर number of student present for kalchachani, किती विद्यार्थ्यांनी कल चाचणीसाठी हजर होते. माझ्या शाळेत 99 विद्यार्थी हजर होते कल चाचणीला, म्हणून मी या ठिकाणी 99 ही संख्या टाकत आहे. नंबर ऑफ अबसेंट स्टुडंट या ठिकाणी गैरहजर विद्यार्थ्यांची संख्या टाकायची आहे, परंतु माझ्या शाळेत कोणीही असा विद्यार्थी नाही की जो अबसेंट होता, गैरहजर होता, म्हणून या ठिकाणी मी 0 लिहित आहे. त्यानंतर select file to upload या ठिकाणी आपल्याला कलचाचणीची जी काही rar file आहे ती rar file या ठिकाणी आपल्याला अपलोड करायची आहे. ब्राउज बटनावर क्लिक करा. या ठिकाणी डेस्कटॉपवरच्या सर्व या भागामध्ये डेस्कटॉपवरच्या सर्व फायली आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आपली Zip file किंवा rar file कुठे आहे ती पहा. या ठिकाणी बघा S1906010 ही rar file किंवा Zip file मला दिसत आहे. याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली ओपन नावाचं बटन दिसत आहे. या ओपन बटनावर क्लिक करा. बघा, Zip file या ठिकाणी जोडली गेलेली आहे आणि Zip फाईलचं नाव देखील त्या ठिकाणी येत आहे S1906010. त्यानंतर नेम ऑफ सर्व्हर या ठिकाणी आपोआप त्या ठिकाणी नाव आलेलं आहे 1906010. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुढचा प्रश्न विचारलेला आहे, while exam was going on internet connection was available or not. ज्यावेळेस परीक्षा सुरू होती त्यावेळेस इंटरनेट कनेक्शन अवेलेबल होतं का? जर या ठिकाणी इंटरनेट कनेक्शन अवेलेबल असेल तर त्या ठिकाणी येस म्हणा, जर इंटरनेट कनेक्शन अवेलेबल नसेल तर त्या ठिकाणी नो म्हणा. माझ्या शाळेमध्ये इंटरनेट कनेक्शन काही तांत्रिक कारणांमुळे बंद होतं आणि म्हणून मी या ठिकाणी नो या बटनावर क्लिक करत आहे. जर शहरी भागातली शाळा असेल, इंटरनेटचं कनेक्शन असेल तर त्यांनी या ठिकाणी येस म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर या ठिकाणी शेवटी डाव्या बाजूला आपल्याला सबमिट नावाचं एक बटन दिसत आहे, या बटनावर क्लिक करा.
या ठिकाणी मेसेज आलेला आहे, your file has uploaded successfully. To see of certificate click on certificate button. या ठिकाणी आपल्याला सर्टिफिकेट पाहायचं आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी व्ह्यू सर्टिफिकेट नावाचं जे बटन आहे या बटनावर आपण क्लिक करणार आहोत. या ठिकाणी खाली देखील आपल्याला मेसेज दिसत आहे. फाईल क्लिक केल्यानंतर PDF file या ठिकाणी ओपन झालेली आहे. या ठिकाणी लिहिलेलं आहे आपल्या शाळेचा इंडेक्स नंबर बरोबर आहे की नाही ते पाहून घ्या. डिटेल्स दिलेले आहेत. सबमिशन डेट अँड टाईमसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर फाईलची साईज, ॲपियर्ड स्टुडंट 99 होते, अबसेंट स्टुडंट 0 होते. सबमिटेड बाय माझं नाव या ठिकाणी येत आहे. त्यानंतर या ठिकाणी thank you for your cooperation या ठिकाणी दीपक जोशी साहेब जे चीफ कोऑर्डिनेटर आहेत ऑनलाईन कल चाचणी एक्झामचे, त्यांचं नाव आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपल्याला ही जी कॉपी आहे ही कॉपी आपल्याला SSC practical मटेरियलसोबत बोर्डाकडे सबमिट करायची आहे. त्यामुळे ही जी कॉपी आहे या कॉपीची प्रिंटआउट काढून आपल्या जवळ ठेवायची आहे. तेव्हा माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.